ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आपल्या जीवनात कधीकधी अशी वेळ येते की आपल्याला वाटतं की सगळं आपल्या विरोधात चालत आहे. आपण कितीही चांगला विचार करू, चांगलं वागू किंवा प्रयत्न करू, तरी काही ना काही अडथळे येतच राहतात. पण साईबाबा म्हणतात, जिथे माणसाची शक्ती संपते तेथून देवाची कृपा सुरू होते. तुम्ही ज्या समस्या अनुभवत आहात, ज्या गोष्टी तुमच्या मनावर भार बनून बसल्या आहात, त्या तुमच्या दृष्टीने मोठ्या असतील, पण साईंसाठी त्या अतिशय लहान आहेत. कारण साईच्या आशीर्वादाने अशक्यसुद्धा शक्य होतं. साईबाबा नेहमी सांगायचे, मी तुमच्यासोबत आहे. तुम्ही एक पाऊल टाका, मी तुमच्यासाठी हजार पावले टाकेन. जीवनात कधी दुःख येतं, कधी मन उदास होतं, कधी कधी आपल्याला कोणाशी बोलावंसं वाटत नाही, पण कोणीही नसतं. तेव्हा मात्र एकच नाव शांतता देतं, ते म्हणजे साईराम. आपण रडतो ते बाबा जाणतात, आपण तुटतो ते बाबा पाहतात, आपण थकतो तेव्हा बाबा आपल्याला आधार देतात. कधी तुम्हालाही जाणवलं असेल की कोणतीही मदत न मिळालेली असतानाही सगळी कामं अचानक सुरळीत होऊ लागतात. हा योगायोग नसतो. तो साईंचा संकेत असतो. साई म्हणतात, माझं काम तुझं आयुष्य सुलभ करणं आहे. तुझं काम माझ्यावर विश्वास ठेवणं आहे. कधी कधी आपण इतके चिंतेत अडकतो की देवाची योजना आपल्याला दिसतच नाही. आपल्याला वाटतं की आपण हरलोत, पण प्रत्यक्षात देव एक सुंदर बदल घडवण्यासाठी आपल्याला थोडं थांबवतो. साईबाबा म्हणतात, जीवनातील विलंब हा नकार नसतो, तो फक्त योग्य वेळ येण्याचा संकेत असतो. आजच्या या उपदेशात साईबाबा आपल्याला सांगत आहेत, तू ज्या समस्येने त्रासलेला आहेस, ज्या कारणामुळे तू रात्री झोपलो नाहीस, ज्या गोष्टीने तुझं मन ढवळून निघाले आहे, त्या सगळ्या मी पाहिलं आहे. तू शांत बस, तुझ्या चिंता मला दे, मी तुझ्यासाठी सर्व ठीक करीन. जीवनात काही लोक आपल्याला सोडून जातात, कधी आपली किंमत करत नाहीत, कधी आपल्याशी अन्याय करतात. हे पाहून मन दुखतं, पण लक्षात ठेव, देव कधीच चुकीचे लोक आयुष्यात ठेवत नाही. ते लोक तुमच्या जीवनातून दूर होणं तुमच्या भल्यासाठीच असतं. साई म्हणतात, गमावलेलं काहीही कायमचं नसतं. मी मागे घेतो ते फक्त चांगलं आणण्यासाठीच.
आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन ऊर्जा घेऊन आला आहे. तुम्ही जिथे थांबलात, जिथे अडकलात, तिथे तुम्हाला हार मानावी वाटली, तिथूनच तुमच्या आयुष्यात नवीन दिशा सुरू होणार आहे. साईंचा संदेश स्पष्ट आहे, चमत्कार होण्यासाठी फक्त एक सेकंद पुरेसा असतो आणि तो सेकंद कधी येईल हे फक्त मला माहिती. म्हणून चिंता करू नका. तुम्ही करत असलेला प्रयत्न वाया जाणार नाही. श्रद्धा ठेवा. सबुरी ठेवा. तुमच्या डोळ्यातले अश्रू पाहून साई शांत बसणार नाहीत. तुमच्यावर आलेलं प्रत्येक संकट तुम्हाला काहीतरी शिकवून जातं आणि ते शिक्षण म्हणजे देवाने दिलेली शक्ती. आजचा शेवटी साईचा आशीर्वादाचा संदेश आहे, मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या घरात सुख, शांती आणि समाधान येईल. तुझ्या अडचणी दूर होतील. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. श्री साईराम. साई कृपा तुमच्यावर सदैव राहो. बोला श्री साईराम.